हे बघा, पहिले मी वांगी चिरून घेतलेले आहेत. ही मुगा तुरीची डाळ आहे बघा, रात्री भिजत घातली होती कारण मग शिजती लवकर. हे आहे टॅमॅटो. हे तर पहिले तेल गरम केलं, तेल गरम केल्यानंतर जिरे मोहरीचा तडका दिला, कढीपत्ता, लसूण आणि त्यानंतर टाकलेला आहे कांदा. आता कांदा हा पूर्ण लाल भाजलेला आहे, त्यात आपण टाकूया टमॅटो. बघा आता टमॅटो पण पूर्ण त्याचा एकजीव झालं ना, त्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि घरगुती मसाला टाकणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे आता टमॅटोचा पूर्ण एकजीव झालेला आहे. आता ह्यामध्ये घालूया आपण वांग. आपण त्यात पहिलं मीठ, हळद आणि लाल मिरची घातलेली आहे बघा, घरगुती मसाला. त्यात आपण घालू वांग. आता बघा हे वांग टाकलं, आता डाळ पण टाकली. आता पूर्ण असं आपण हे हलवून घ्यायचं, मिक्स करायचं. इकडं गरम पाणी ठेवलेलं आहे, ह्याला ना पूर्ण हलवून ना एक वाफ घेऊन देते. तरी बघा अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता ह्यात आपण टाकणार आहोत गरम पाणी. बघा गरम पाणी टाकल्यामुळं भाजीला उकळी लगेच आलेली आहे. आता ह्याला शिजू देते आणि चपात्या करून घेते. हे बघा पीठ मळलेलं आहे आणि भाजी झाल्यावर तुम्हाला दाखवते.